आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ईश्वरपूरात जुगार अड्ड्यावर धाड, बेचाळीस जण ताब्यात, साडेसात लाखांचा मुद्देमाल जप्त. ईश्वरपूर शहरातील इंदिरा कॉलनी परिसरात असणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळील मंगल कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या पत्त्याच्या तीन पानी रमी जुगार अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने टाकलेल्या छाप्यात बेचाळीस जण सापडले. पथकाने या अड्ड्यावरून एकोणीस दुचाकी, दोन मोटारी, छत्तीस मोबाईल आणि एकसष्ट हजार रुपयांची रोख रक्कम असा चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ईश्वरपूर शहरामध्ये जितेंद्र परदेशी यांच्या मालकीच्या खोलीमध्ये जे पी क्रीडा व सांस्कृतिक मंडळ या नावाने कोणताही परवाना नसताना बेकायदेशीरपणे जुगार खेळ सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या विशेष पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने रविवारी दुपारी तीनच्या सुमारास या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. त्यानंतर पहाटेपर्यंत ही कारवाई सुरू होती. पथकाने या कारवाईत बेचाळीस जणांना ताब्यात घेतलं. याचवेळी जुगार अड्ड्यावरील साहित्य, दुचाकी वाहने, मोटारी, मोबाईल आणि रोख रक्कम असा तेवीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांच्या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली होती. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, हवालदार मुद्दसर पाथरवट, दीपक ठोंबरे, सागर शिरसाट, संदीप पाटील, संतोष कनोळे यांनी भाग घेतला. याबाबत विशेष पथकातील हवालदार मुद्दसर पाथरवट यांनी महाराष्ट्र जुगार अधिनियमाखाली फिर्याद दिली आहे. त्यानुसार जितेंद्र परदेशी, अमोल पाटील, हारून खाटीक, आकाश पवार, बाळू चव्हाण, मेघराज चव्हाण, रोहित पवार, प्रेम पवार, दिलीप चव्हाण, बाळू चव्हाण, ओंकार गस्ते, राजेंद्र पुजारी, परशुराम कोंडुर्गी, ओंकार बोडरे, राजू पवार, अमोल टोमके, शंकर चव्हाण, सतीश शिंदे, सचिन देसाई, पिंटू पवार, इम्रान मुल्ला, विठ्ठल चव्हाण, अजय झिमूर, अंकुश सावंत, अभिजित जाधव, बिराप्पा लोहार, प्रभाकर महाजन, पैगंबर सनदी, शंकर श्रीराम, जयवर्धन देशमुख, रमेश सुतार, सुरेश खुर्द, राजेंद्र पाटील, दीपक माने, प्रकाश चव्हाण, महेश जाधव, अमानुल्ला तांबोळी, जावेद जमादार, अरुण वडार, विलास शिंदे, गणेश सुतार अशा बेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे.